आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
तुर्क आसंगी केंद्रस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत पांडोझरी शाळेचा विद्यार्थी श्रेयस कांबळे याची चमकदार कामगिरी. तुर्क आसंगी, तालुका जत येथील शालेय केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडोझरी, तालुका जत येथील विद्यार्थी श्रेयस कांबळे याने आपल्या उत्कृष्ट खेळ कौशल्याचे दर्शन घडवून चमकदार यश संपादन केले. 50 मीटर धावणे प्रथम क्रमांक, लांब उडी प्रथम क्रमांक, गोळाफेक प्रथम क्रमांक असे उल्लेखनीय यश मिळवले. यासोबतच त्याने 500 गुणिले 4 रिले शर्यतीत सहभाग घेऊन संघाला प्रथम क्रमांक मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला. त्याच्या या घवघवीत यशामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडोझरी या शाळेने सदर क्रीडा स्पर्धामध्ये एकूणच चमकदार कामगिरी बजावली. या यशामागे श्रेयश कांबळे याला शाळेतील मुख्याध्यापक श्री चव्हाण सर, श्री पाटील, श्री सातापुरे, श्री यंदे व नाईक मॅडम, शिक्षकवृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याच्या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्यांनी त्याचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.